Good morning friends, welcome to the new vlog. बुबूच्या स्कूलची तयारी चालू आहे आणि जिच्यासाठी स्कूलची तयारी चालू आहे ती ॲक्च्युली कुठे गेली मला सांगा बरं, तुम्हाला कुठे दिसतीये का? भाव्या कुठे बेटा? हा काय नाही, स्कूलला जायचंय, चला उठा. काय? मी तर पहिला आता नाश्ता करून घेतो, भूक लागली जाम. चपाती आणि काल बनवलेली भाजी. ज्या दीदीसोबत आपण काल फायटिंग केलेली तिला तू काय बोलशील? कसं बोलशील? सॉरी. कान पकड, कान पकड आणि सॉरी बोल. हा बोल, सॉरी दीदी, मी परत नाही मस्ती करणार. ओके, तर बघूया, स्कूलला सोडून देऊ. बाय. जा बेटाचा दरवाजा नॉक कर जा.
अरे थांब.
सॉरी बोलली तू बेटा त्या दीदीला? सॉरी बोलली का?
अरे थांब.
सॉरी बोलली?
उचलून घेऊन यायला सांगितलेलं स्कूल पासून.
हा चला, बाय बाय, तुम्ही जेवून घ्या. टाटा, बाय बाय बेटा, दरवाजा बंद कर. चला, आज पुन्हा बॅक टू धावपळ. स्कूटी पण स्वतःच बाहेर येऊन उभी राहिली आहे. गुगल मॅप्स मला असं वाटतं मुद्दामून पिटतंय की काय. मला या ब्रिज वरून पहिला खाली उतरायला सांगितलं, आता परत तो ब्रिज चढून चढून उतरून गोल सर्कल फिरून जो मला एकदम इझी रस्ता पडला असता तिथून जायला बोलतोय फॉर हे बघा, आता परत मला परत इथून हे बघा, परत फिरून जायला सांगताय पूर्ण ब्रिज, आणि ते गोल फिरून मला इथे पोहोचायला सांगते, जे की मी इथून उतरून पण डायरेक्ट इथे जाऊ शकतो. एवढं ते गुगलचं उगाच ऐकून ऐकून गुगल मॅप्सचं मी चुकून फिरून फिरून त्याच शेवटी ATM मध्ये आलो जिथे मी हमेशा विड्रॉ करायला येतो आणि त्याला बाजूलाच बँक होती. तेव्हा ही. आता इथून मला सांगितलं गेले मेन ब्रांच मध्ये जावं लागेल मला काही टर्म्स अँड कंडिशनमुळे, तर आता ऑफिसच्या इथे जावं लागेल MIDC. आता ते बंद नको व्हायला बस. फायनली पोहोचलो आपण होम ब्रांचच्या इथे फ्रेंड्स. आता आहे थोडासा वेळ, बँक बंद होण्याच्या आतच 3:30 मी काम करून आलोय, पण बाहेर पहिली टाइम करत होतो असं काहीतरी काम, त्यामुळे थोडंसं कन्फ्युजन झालं. फॉर्म रिफॉर्म 2 वेळा भरला, परत दिला, परत पण त्याला करून टाकला त्यांच्याच हेल्पने. आता निघू घरी आणि पूजाला कळवू इकडचं काम झालंय ते. मी रस्त्यातच उभा होतो.
ओके, तर मग तिथून ते त्या दिवशी आलेले फ्लँकी विंकी तिथून आण ना फ्लँकी वगैरे.
अच्छा ठीक आहे, चालेल. हा झालं करून पोहोचलो मी.
ओके.
का कोणती खाणार आहेस तू त्या दिवशीची सेम?
हा, नूडल्स वाले.
अच्छा ठीक आहे, चल. एकच बस आहे ना तुला?
हा.
हा, आता परत आलोय आपण फ्रँकी घ्यायला सेम स्टोअर मध्ये, because पूजाला पण तिकडची टेस्ट परत पाहिजे आणि मला पण. हे इथं बंजारा फास्ट फूड.
Puja ना?
हा हा पूजा नाही, मी एकटाच परत.
पूजा नाही आली? अरे, आम्ही तुमच्या रोज ब्लॉग्स बघते.
thanks आहे. तुमचं नाव?
Chaitrali.
Chaitrali. Nice to meet you Chaitrali. एक नूडल्स शेजवान, एक मंचुरियन शेजवान फ्रँकी फ्राइज. उस दिन का आपको मिल गया ना शाम को? हाँ आ गया ना. Thank you उस दिन के लिए. हाँ, 7, 10-15 मिनट पर ही है. कुठं भेटेल बोला?
घरच्या समोरचं ते मेडिकल.
म्हणजे या मेडिकलमध्येच भेटतात का तुझं औषध?
असं काय नाही, कुठे पण भेटेल म्हणा, तिथे गेलास तर भेटेल तुला ते.
ठीक आहे, हाय मग समोर मी बघतो. चल. हा, बाय. पूजाचे जे औषध आहे फ्रेंड्स खोकल्याचं, पार्सल पार्सल खोकल्याचं, ते ऍक्च्युली याच मेडिकलमध्ये भेटतं. मी सकाळी बुग्गूला स्कूलला सोडायला गेलेलो तेव्हा त्याच्यामध्ये ते भेटलं नव्हतं मेडिकलमध्ये, जे बुग्गूच्या शाळेच्या जवळपास आहे. तर इथपर्यंत आलोच आहे तर मग ते औषध पण घेऊन जाऊ. थोड्याच वेळात फ्रेंड्स आपली ऑर्डर तयार आहे. 2 फ्रँकी आणि एक फ्रेंच फ्राईज. Thank you. जाऊ द्या, ते मेडिकल तसं समोरच आहे पूजाचं, जिथून आपल्याला औषध घ्यायचं आहे. बट झालंय असं की बुग्गूच्या स्कूलच्या इथून पण जे मेडिकल आहे त्यांना पण मी सांगून ठेवलं, ते बोलले संध्याकाळपर्यंत मी आणतो. असं नको व्हायला की आपल्यामुळे ते औषध तिथे घेऊन येतील आणि मी इथून घेऊन टाकेल, मग ते तिथे वेस्ट होईल. तर आपण आतासाठी नको, संध्याकाळीच जाऊन मग त्यांच्याकडूनच मग ते औषध घेऊ. नसेल आणलं त्यांनी ठीक आहे, मग संध्याकाळी येऊन परत मग इथून घेऊन जाऊ. चटका लागला. जाऊ दे आता, माझ्यामुळे बुग्गूची पण झोपमोड झाली आहे, बुग्गू पण उठलीच आहे. तर लाईट्स आर ऑन. आणि काय काय फ्रँकी.
काय आणलंय? जेवण होतं हर्ष.
हा मग जेवेल पण मी.
आणि खाली काय ह्याच्यात काय फ्रेंच फ्राईज? फ्रेंच फ्राईज कोण खाणार आहे?
मला वाटलं नव्हतं बुग्गू उठेल करून, म्हणून आपल्या विरुद्धच छोटस थोडंसं. बेटा परत स्कूलमध्ये मारामारीची कंप्लेंट नाही आली पाहिजे, समजलं ना?
कोणती तुझे, कोणती माझे?
अरे का कोणती पण का, दोन्ही पण का. ही मंचुरियन आहे वाटतं. अरे हे काय तुझ्या समोरासमोर दिसतंय नूडल कोणतं आहे. ही पूजाची नूडल फ्रँकी आणि ही माझी मंचुरियन आणि ही बुग्गूचे फ्रेंच फ्राईज आणि ही डॅडाची बुग्गू आणि ही बुग्गूची मम्मा. Thank you बेटा.
आपण देऊ त्याला
काय?
यांची बॉटल.
हो, अच्छा. अरे मग उद्या कियान स्कूलला काय घेऊन जाणार? त्याला फोन कर कियांशला आणि बोल तुझी बॉटल आपल्या घरीच राहिली आहे. त्याला बोल उद्या स्कूलमध्ये घेऊन येते मी डायरेक्ट. ओके, लाव जरा फोन, बघ how it is. त्याला बोल मी घेऊन येतो उद्या स्कूलमध्ये. टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ. बाय. बोल आम्ही फ्रँकी खातोय. काय बस झालं? अरे कसं रे एवढं तुला एवढंसं एवढंसं खाते?
हा कियांश उद्या सकाळी मॉर्निंगला बॉटल पाठवते मी स्कूलमध्ये.
जी ज़ेबुद्दीन अंसारी,
बाय.
Puja bye.
क्या आपने 14 साल पहले TYBCom का एग्जाम दिया था
तू काही फॅशन करतेस बुंगू.
और आपके रिजल्ट्स में कुछ धांधली हुई थी?
तुझ्या हातात पण बसत नाही बाळा. ऍक्च्युली तर बँकमध्ये जाऊन यायला थोडासा उशीर झाला फ्रेंड्स, त्यामुळे एक आज आपण कोणातरी कमिटेड होतो आज प्रमोशनसाठी, तर तिथे नाही जाता आलं. तर आपण जस्ट त्यांची जागा पण बघून येऊ कशी येते, प्रमोशनसाठी येते इंस्टाग्राम रीलसाठी. प्लस काही सामान आणायचं ते घेऊन येऊ आता दुकानातून, मेडिकलमधून. बाब्यानी त्यात काय केलंय, नवीन ड्रेस स्वतःच काढलाय आणि स्वतःच घातलाय, है ना बेटा? आणि मग अशी झाली बाहेर. अच्छा पिंक कलर आहे. ज्यूस नको नंतर. अरे आता आपण मॉलमध्ये चाललोय ना, येताना मॉलमध्ये घेऊया आपण. औषध काय आलं नाही, I think तिथेच जाऊन घेऊ. येता येता पाऊस चालू झाला फ्रेंड्स आणि आपण आलोय पूजाचं औषध घ्यायला. कोणतरी पहिलाच मेडिकलच्या शेडमध्ये उभा राहिलाय. पाऊस लागत होता तुला? हा, आतमध्ये नाही जाऊ शकत बटूक, ते त्यांचा दरवाजा आहे बेटा मेडिकलचा, खेळायचं नाहीये ते. चल आपलं औषध भेटलंय, ठीक आहे. नाही ते डॉक्टरने आता सांगितलं आता खायचं नाही ते सगळं सध्या. हा चल पहिले गाडी तरी ठेव, तिकीट ठेव पहिला, मग घेऊया. चल ये लवकर, पहिला ते तिकीट ठेव बेटा. लोकांना वाटेल मी किडनॅप करतोय तुला.
लॉलीपॉप साठी रडणं चालू आहे. ह्यांच्याकडे, या अंकलकडे. अरे पहिलं मम्माचा ड्रेस घ्यायचा आहे, खाली उतर. पहिलं मम्माचा ड्रेस घेऊया, मग तुला पाहिजे ते ड्रेस. पूजा, हर्षल, तुला बोललो पहिलं मम्माचा ड्रेस घेऊया, नंतरला आपण काहीतरी खाऊ घेऊया, ठीक आहे? किती आले तरी? घे लवकर, चल घे मम्माचा एक पकड. चला, thank you. काय काय भेटत तिकडे? कशाला चॉकलेट भेटा सारखा सारखा? कोणतं पाहिजे?
सबुनी तुझे तिथे.
फ्रेंड्स, आपण अंडे पण घेऊन टाकलेत अर्धा डझन. थांब जरा, ज्यूस नाहीये बेटा, बंद झालाय. चल ये इकडे, आपण ज्यूस नंतर घेऊया, पहिलं स्कूटीवरती बस. आता चॉकलेट वगैरे घेतलं ना आपण सगळं. चॉकलेट पिशवीत ठेव, पिशवी पकड आता. आता अशीच तू पिशवी पकडून घरी चल. ओके चल, मी हाय पाठी. पहिल्या ते पिशवी घरी घे, चल.
काय नाही दिलं, काय नाही दिलं. मी ते बांधतो, भाऊ बांधतो.
चॉकलेट चल, तुझा हाच ड्रेस आहे.
हा, ही पिशवी आणली अंडी, त्याला कंट्रोल सुटला.
हा, मी काल व्हिडिओ बघितला अंड्याचा, आम्हाला मन झाला काय तर बॉईल एग्स, तर जाऊ द्या खातो.
ठेव तिथे.
बुगू तू खाणार आहे? तू खाणार आहे पूजा अंडे?
नाही.
बुगू तू खाणार आहे बेटा? अंडे खाणार आहे? बॉईल अंडा नाही खाणार? काय होतं ड्रेस शिवायला दिला ना? चहा उकळतोय. काय रडत होती, जिद करत होती पूर्ण दुकानात, उचलून घे उचलून घे, तेच चॉकलेट पाहिजे.
मग तेच करते.
पण मी स्टेटसच नाही बघितला.
मग बघायचं ना. मी पण आशूचा स्टेटस बघूनच आशूला विश केले.
अरे पण मी स्टेटस बघतच नाही कधी व्हॉट्सअप वरती. माझ्याकडे विश करायला हॅपीएस्ट बर्थडे.
मग तू कर, त्याला मेसेज कर.
हा, आत्ताच सांगते पूजा मला की आज आशूचा birthday, happiest birthday to Ashu.
सबसे छोटी
नाही तू कर ना बेटा कलर, मी थांब. थांब, आपल्याला अंडे खायचे तर मी अंडे बॉईल करतो. ठीक आहे थांब. काय विचारलंस?
आज मंगळवार, अंडी खाणार आहेस?
हा,
उद्या खा ना.
एकच एकच
श्रावण नाही पाळत पण वार तर पाळ.
एकच बॉईल करतो. कुठे पहिल्याचे अंडे कुठे ठेवले?
त्या अंड्याच्या ट्रे मध्ये,
आणि तोच ट्रे कुठे? मी शोधला नाही भेटत आहे.
ब्लॅक कलरच्या स्टँडच्या खाली.
कसं कसं स्टेप दाखव.
खाली खाली.
हो वाव, हा स्टेप आहे रे. काय कुठे येतो मी? पहिला अंडे तरी बॉईल करू दे. अंडे खायचेत की नाही? थांब एक मिनिट, थांब थांब, एक सेकंड, एक सेकंड. ते कुठे अंडे लपवून ठेवलेत? तीन आहेत यार, मी उगाच आणलं मग. हे नव्हते आणले पाहिजे. जाऊ द्या, आजसाठी, उद्यासाठी, परवासाठी, तेरवासाठी अंडेच अंडे. I miss them. मी तर अंडे बॉईल करायची तयारी चालू आहे. कोणीतरी भाजी विकतंय. कोणती भाजी आहे? किती रुपयाला? 3 रुपयाला. नको, आम्ही नंतर घेतो. I think 1, 2, 3. बेटा, तू अंडा खाणार आहे? तू अंडा खाणार आहे? पक्का खाणार आहे? टाकू तुझ्यासाठी बॉईल करायला. ये गेला अंडा बॉईल करायला. चला, आता हे बाकीचे, हे मी कुठेतरी बघितलेलं, हे खाली असलं पाहिजे आणि हे वर असलं पाहिजे, कारण की अंड्याचा मेन भाग आतमध्ये हा इथे असतो इथे. आपण असं ठेवायचं, दिस वॉज रॉंग, असं ठेवलं पाहिजे. काय तुला काय बघायचं आहे? काय पिशवी काढ. हा, उगो खाणार आहे अंडा. हे तर सबसे समजून येते अंड नकली आहे करून यार. कमॉन, आता काय करणार? असं म्हणजे वाटतं तर आहे मला नकली, because हे काय माणसाच्या तोंडाचा आकार आहे याला. काय काय बनवूया आपण? ऑमलेट पण बनवूया मग, फक्त बॉईल एग. मग मी ऑमलेट पण बनवून खाईल, पाठी लागू नको नंतर, ठीक आहे? तसं बसू नको बेटा, पडणार तसं. आणि जरा जास्त झालं, एवढं पाणी ठीक आहे. मीडियम वरती ठेवूया. आणि किती वाजले बेटा? काय करू नका, चल उतर खाली. आणि आता होता ते 9 वाजून 9 मिनिटं. तर मग अर्धा तास ठेवू आणि नंतरला टक टक टक.
काय चालू आहे आतमध्ये आता? हा, तोंडाने बोल ना, काय पाहिजे? पाणी मग इथं कुठे फ्रीजच्या वरती कुठे पाणी शोधते? खाली उतार. बाहेर खेळायचं बेटा, हे सगळं किचन मध्ये नको. शाबाश. टायमिंगला एकदा आपण येऊन नळ बंद केलाय ओव्हरफ्लोचा, नाहीतर इतका फोर्सने आलंय की सगळं पाणी वरतून गळायला चालू झालं असतं. जाऊ दे, चल मी बंद केलं. चल परत गॅसला हात लावायचा ना. आणि तुला कोण सांगते गॅसला हात लावायला? बोगो स्टॉप. ऐक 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 माझा. Puja, Puja इथे इथे बेटा, पाण्यात नको खेळायला बेटा. अरे सगळं असंच का खेळायचं? नको बेटा. पोलिसांना फोन करू? आपल्या घरातलं पोलीस कोण आहे माहिती आहे ना? मम्मा. Puja पाण्यात बघी खेळायला लागली, पाणी जमा झालं तर बाथरूम मध्ये. आली, ये ये Puja, ये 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 Puja ये. कशी घाबरली. चला तू आणि ऐकून घ्या लास्ट टाइम बेटा, गॅसच्या इथं चालू असताना हात जर लावलास तर हातावरती पण तत भेटणार, पाठीत पण तत भेटणार, पायावरती पण तत भेटणार. समजलं? समजलं का? समजलं तुला? हो बोल बेटा लवकर. <laughs> नाही करायचे बेटा, परत गॅसला हात नको लावा. ओके? तुला मस्करी वाटतेय? होय. हे बघ, हे बघ. या पायावर चढून चल उतर खाली. नाही काय करायचंय? नाही, ते मी तुला सांगेल तेव्हा बंद कर. जेव्हा त्याचं काम होतं ना पूर्ण तेव्हा ते बंद करायचं असतं, अगोदर नाही. समजलं? जेव्हा आपले अंडे तयार होतील बॉईल होऊन, मग काम झाल्यावरती ते बंद करायचं, म्हणजे ती आग येणार नाही त्याच्यातून. समजतंय? ते इतके बॉईल झाले की ते फुटलं बघा जोरात थाप करून. इतक्या लवकर कसे काय बॉईल झाले? 9:09 चालू केलेलं, 9:22 ला झाले. पण भीती वाटते. बुवा या काय नाही बेटा, नाही घाबरायचा. कुठे बुवा? नाहीये काय? काय बोलते Puja?
बुवा कसला बुवा?
तू काय बोलते करायला?
गॅस बंद कर ना, बाथरूम केला ना बंद.
बोलशील तर करेल ना बाई. थांबा, नको बाबा संडे 12च्या नंतर.
आता.
ओके, 2च तास आहेत तसं पण. तर जेवून घेऊया, त्याच्यानंतर मग मी अंडे खाणार. ओके.
बाउन्सर गेला बेटा.
अरे यार, काय काय काय? Thank you बेटा.
बुग्गू काय काय, इकडे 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 इकडे. बुग्गू काय काय, चड्डी चड्डी. <laughs> Puja A thank you बेटा, this is the most precious gift. मी Puja ती गॅसचे बटन फिरवायला लागले आता.
बस नाही करायचं, गॅसला हात नाही लावायचा. आपण खूप झोप आले, पटकन जेवू आणि झोपूया सकाळी लवकर.
औषध दिलं की झोपच येते.
काय करू मग त्या?
ते बघ काय पाडलं आता. ऍटलीस्ट मिरची तरी खायला चालू कर, दिवसाला एक कच्ची खाल्लीस तरी ठीक आहे. मिरची खाऊन पूजा खूप फिटनेस होते, तुला माहित नाही. समजतं तुला, मी व्हिडिओ दाखवतो एक से एक रील, त्याच्यामध्ये समजेल तुला मिरचीचे बेनिफिट्स काय काय ते.
गप बस. ते बघ तिने लादीवर तिथे खडूने केलं ना ते बघ.
होय होय. अरे कोणी केलं ते?
हर्ष तू केलं हे? पहिले तर आता क्लीन कर, लगेच तर गेलं पाहिजे, क्लीन केलं पाहिजे.
कोणी केलं ते बेटा? काय तू केलंस ना? ए तू क्लीन कर ते, तू केलंस ते सगळं. माझ्याकडे बेटा व्लॉग मध्ये व्हिडिओ आहे का तू ते कलर करताना? का बुक वर करत असेल तेव्हा?
तेव्हा तिथे लादीवर केलेलं दिसतंय ना. पोलिसांना फोन लावलाय,
काय डॅडा कसे?
क्लीन करत नाही म्हणून पोलिसांचा फोन लावलाय तिने.
हा हा, ते भाव्यानी केलंय जमिनीवरती कलर, ते तिनेच क्लीन केलं पाहिजे, समजलं?
तू कर साफ.
कशाला मी का करू? तेव्हा ते पूर्ण जमिनीवरती तसं केलंय. मम्मासाठी आपण अंडे 12 नंतर खाणार आहे रात्री, ठीक आहे? नॉनव्हेज, बट पूजासाठी ठीक आहे. चला, श्रावण पण आहे आणि ती बोलतीये तर.
बघा बोललो होतं मी श्रावण पाळणार करून, आणि किती दिवसात मोडला झाला. तो बोलतो ना ते करतच नाही.
अरे पूजा, मी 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 काही बोललो ना की पहिलाच एक माणूस त्याला खिसपिडवतो की नाही, मग ते कसं होणार? तू तू एखादी गोष्ट बोल की हर्ष मला हे करायचंय, बोल बोल बोल, तू बोल बरं, बोल काय पण बोल बोल.
काय बोलू?
हर्ष मला उद्यापासून थांब जरा रे. उद्यापासून चहामध्ये साखर कमी करायची, बोल फक्त असं.
उद्यापासून मला चहामध्ये साखर कमी टाकायची आहे.
ओके Puja, चांगला डिसिजन आहे. Go with it, best of luck. छान वाटलं ऐकून. हा एक रिस्पॉन्स. आता परत बोल सेम गोष्ट.
उद्यापासून चहामध्ये मला साखर कमी टाकायची आहे.
हे बघा हिचं, नुसतं बोलते, करत काहीच नाही, फक्त बोलायचं, बोल बच्चन आहे फक्त, होत तर काय नाही हिच्याच्याने. बेटा थांब ना, बेटा थांब ना, तुझ्याच्याने होतच नाही Puja, तू फक्त बोल. 2 दिवसात सोडून देशील लगेच, मला चांगला माहिती. नाहीच होणार तुझ्याकडून.
आई ग, असं बोल.
हो, 2 रिस्पॉन्स समजले वेगवेगळे, तिथंच समोरच्याला ब्लॉकेज लावून टाकला जातो. कोणती ही गोष्ट बोलण्यातच नाही, वस्तूंमध्ये पण आहे.
ठीक आहे सगळं.
तू काय काय प्रोडक्ट मागवते कसले पण, माझा कसा रिस्पॉन्स असतो, छान दिसतोय Puja तुझ्यावरती, गुड. ऑफकोर्स तू कामासाठी आहे किंवा कशासाठी मागवलं असेल, चांगलंच आहे. जे की ते प्रोडक्ट पण इथे तिथे पडूनच आहेत, तिथे पडून आहेत तेव्हा तिथे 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 बघ, तिथे दिसतंय आपल्याला सगळं काय.
काय काय पडू नये? काय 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 पडू नये?
बट मी काही आणलं की अरे काय इन बिन 3 माणसं घरात आणि लोणच्याच्या 2-2 डबे आणले. हा, इन बिन 3 माणसं, इन बिन 2 माणसं आपण घरामध्ये खाणार आहे जास्त. हे काय आणलंय, ते काय आणलंय, हे काय, मग काय ती वस्तू पण नाराज होऊन बसून जाते कोपऱ्यात, जा मला नका वापरू, असं आहे.
ते इन बिन एवढं त्यांनी डोक्यात ठेवलं ना फ्रेंड्स की त्याने बाप रे, ते खूप सारखं काही बोलायला गेलं का इन बिन इन बिन करत. अरे पण तेच तर आहे ना, इन बिन तीनच माणसं आहेत आपण.
एक पॉझिटिव्हिटी असते गोष्टीच्या पाठी, पॉझिटिव्हिटी लावायची. I like to be positive.
Tu gas बंद नाही केलास, तू गॅस बंद नाही केलास ना?
मला खुश खुश एकदम मजेत राहायला आवडत. केला तसं राहायचं यार, कमॉन. काय
काय काय
गोष्टी मनाला लावून का आपल्या घरी प्रधानमंत्री येणार आहेत सारखं सारखं बघायला? नाही, कोणी रूल इन्स्ट्रक्शन.
आपल्या घरी प्रधानमंत्री नाही येणार आहेत कोणी बघायला, पण आपले डोळे तर आहेत ना, आपलं ब्रेन तर आहे ना की त्याला असं
हा हा आहे, पण ती चिडचिड नको घरात. पॉझिटिव्हिटी, मस्त गाणे विणे लावून चिकन मटन हे ते, म्हणजे चांगलं नॉनव्हेजच नाही पण खाऊन पिऊन छान छान कपडे बिपडे घालून मस्त हसी मजाक जोर जोरात. बाळ आहे आपल्या घरात, ते किती मस्ती करते बघा, छत्री बघा,
बुवा आहे.
हे बघा किती ऍक्टिंग करते छान छान, बुवाची ऍक्टिंग आहे ती त्याची. बेटा फ्रेंड्सला दाखव डॉक्टरांकडे गेल्यावरती कशी ऍक्टिंग करायची. उठ बरं लवकर. बरं मी तुला इंजेक्शन, रडायची ऍक्टिंग कर, रडायची ऍक्टिंग, आवाज कर. झाला आता दुसरंच काहीतरी करणार. बघ हे असं सगळं घरात मस्ती मस्ती मजाक पाहिजे. तू पण करतेस, बट तू थोडं तुझं हे बघू नको बेटा. तू कामातच इतकं स्वतःची पॉवर लावून टाकतेस ना Puja, की मग घरात तुझं ते थोडंसं डाऊन होऊन जातं. ते काम जरा कमी कर.
रेस्ट घे, ठीक आहे, आराम कर.
आराम केला का बोलतो दुपारचं झोपून राहते.
ते तर झोपते तू दुपारचं, पण ते ठीक आहे ना, ते एनर्जी पॅकअप करून परत संध्याकाळी कामच करत सुटते. नको, रिलॅक्स, एका दिवसाला एक काम कर फक्त. विचार करतो अंड्याची पोळी खाल्ली असते मी घरी. काय आलं? कुठे आहे? कुठे बरं? टाइम फॉर डिनर. मस्तपैकी पिठी भात, वालाची भाजी, चपाती. तर बघू फ्रेंड्स, झोपून टीव्ही बघते. Puja झोपून गेली, 12 वाजून गेलेत आणि मी आता Pujaला काय प्रॉब्लेम नसेल आता अंडे खाल्लेलं, तसं पण तिला नसेल, because last time पण आम्ही तसं पण मूवीला गेलो होतो तेव्हा आम्ही रात्री चिकन, म्हणजे Pujaने नव्हतं खाल्लं, मी आणि आशू आम्ही ते चिकन फ्राईड राईस काय चिकनच खाल्लं होतं, तेव्हाच माझं सुटलं होतं, जे मी बोललेलो श्रावण पकडेल Pujaला, तेव्हा सुटलेलं. बट घरी तिला अपेक्षित नव्हतं की मी घरी तरी करेल, बट मन झालं आता बाहेर जाऊन बॉईल अंडे खाण्यापेक्षा. तिला तो प्रॉब्लेम नव्हता, बट एवढंच की ॲटलिस्ट ट्यूजडे तर ट्यूजडेला नको खाऊ, म्हणून मग मी 12पर्यंत थांबलो आणि आता 3च अंडे बाकीचे राहिले. एक वाला फुटलेलं ना ते, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घुसलं तर ते गेले डस्टबिनमध्ये. तर अंडे घेतलेत आपण सोलून. आणि मग काल मम्मीकडे गेलेलो तेव्हा मम्मीने मला ही जवसाची चटणी तिने अजून एकदा वेगळी बनवली जरा. ती बोलली हे तू अंड्यासोबत खा. लकीली हे पण तिने कालच दिलं, जे की माझा काही प्लॅन नव्हता असा, बट कोइन्सिडन्स बघा. थोडंसं अजून थोडंसं घेऊया मम्मीने दिलेला मसाला, थोडंसं मीठ. खूप दिवसानंतर. That's it for the day friends. असा होता आजचा दिवस. Hope you enjoyed watching today's vlog. इतका वेळ दिलात आजच्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye bye. भेटूया उद्या. हां, बागा पण ब्रश करते फ्रेंड्स. ते बघा, ते डॉक्टर शिकवतात ते जेवल्यानंतर ब्रश करायचा. हां, आपण पण आता रात्री ब्रश करतो ना बेटा. Good night. चला झोपून घ्या, फक्त 5च मिनिटं, नंतर टीव्ही बंद करायचं आणि झोपून जायचं. ओके, Pujaला आवाज देऊ. 5-10 मिनिटं बघायचं आणि झोपायचं परत. चल.